प्रत्येक कुटुंबासाठी कुलदेवता आणि कुलदैवतांचा कृपाशीर्वाद असणं ही अतिशय महत्त्वाची बाब असून कुलदेवतेचा यथायोग्य मानसन्मान आपल्या हातून घडणं देखील क्रमप्राप्त असतं. कुटुंबातील मुलामुलींचे विवाह हे कार्य मुख्यतः कुलदेवतेच्या अधिकारातील असतं, तेव्हा योग्य पद्धतीनं कुलदेवतेचा मानसन्मान करावा असं म्हणतात. त्याचबरोबर व्यवहारात येणाऱ्या अनेक अडचणी समस्यांच्या वेळी कुलदेवी कुलदैवतांचा मानसन्मान केल्यास अडचणींतून सुटका होते असे अनुभवांती सिद्ध झालंय. म्हणूनच कुटुंबातील मुलामुलींचे विवाह, आर्थिक अडचणी, कौटुंबिक समस्या, आरोग्यविषयक समस्या अशा नानाविध समस्यांवर कुलदेवतेची सेवा प्रभावी ठरणारी असते. त्या अनुषंगानेच कुलदेवी kuldaivat यांच्या सहज सुलभपणे शास्त्रशुद्ध पद्धतीत करावयाच्या मानसन्मानाविषयी योग्य सुलभ माहिती काही निवडक ग्रंथांमध्ये नमूद करण्यात आलेली आहे आणि त्याच माहितीचा आधार घेत कुलदेवतांची उपासना कशी करावी, त्यांचा शास्त्रोक्त पद्धतीनं मानसन्मान कसा करावा या संदर्भात चला सविस्तर माहिती समजून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आत्तापर्यंत ऐंशी टक्के लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनी हे लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. आता सर्वात आधी कुलदेवता या शब्दाचा अर्थ समजून घेऊया. कुलदेवता हा शब्द कुल आणि देवता या दोन शब्दांनी मिळून बनलाय. कुळाची देवता ही कुलदेवता. ज्या देवतेची उपासना केल्यावर मूलाधार चक्रातील कुंडलिनी शक्ती जागृत होते, म्हणजेच आध्यात्मिक उन्नतीला प्रारंभ होतो, ती देवता म्हणजे कुलदेवता. कुलदेवता ज्यावेळी पुरुष देवता असते त्यावेळी तिला कुलदेव आणि जेव्हा ती स्त्री देवता असते तेव्हा तिला कुलदेवी म्हणून संबोधलं जातं. आता या कुलदेवतेची उपासना कशी करावी, तर आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी ज्या देवतेची उपासना आवश्यक असते अशा कुळातच भगवंत आपल्याला जन्माला घालतो असं म्हणतात. त्या देवतेला कुळाची कुलदेवता म्हणतात. आध्यात्मिक प्रगतीसाठी कुलदेवतेची उपासना कशी करावी त्याविषयी शास्त्रीय माहिती जाणून घेतल्यास अध्यात्मात जलद प्रगती होते असंही सांगितलं जातं. कुलदेवतेची उपासना करून आध्यात्मिक आणि हिंदवी राज्य स्थापन करून व्यावहारिक उन्नती झाल्याचे सर्वज्ञात उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. तुळजापूर येथील भवानी माता ही त्यांची कुलदेवी होती. तिची मनोभावे उपासना करूनच तिच्या कृपेनं त्यांनी हे साध्य केलं. आता कुलदेवतेच्या उपासनेचं महत्त्व काय, तर शीघ्र ईश्वर प्राप्तीसाठी आपण ज्या देवतेची उपासना करतो किंवा उपासना करणं आवश्यक असतं त्याच देवतेच्या कुळात ईश्वर आपल्याला जन्माला घालतो असं म्हणतात. म्हणून आपल्या देवतेचा जप प्रतिदिन न्यूनतम एक ते दोन तास किंवा जास्तीत जास्त म्हणजे सतत करावा असं सांगितलं जातं.
आता समजा कुलदेवी महालक्ष्मी देवी असेल तर श्री महालक्ष्मी देवे नमः असा नामजप करावा. विवाहित स्त्रीने सासरच्या कुलदेवतेचा नामजप करावा असंही सांगितलं जातं. ब्रह्मांडात असलेली सर्व तत्वे पिंडात आली की साधना पूर्ण होते. भगवान श्री हरिविष्णू, भगवान शिव आणि श्री गणपती यांच्यासारख्या देवतांच्या उपासनेनं त्या त्या देवतेचे विशिष्ट तत्व वाढते. परंतु ब्रह्मांडात असलेल्या सर्व तत्वांना आकर्षित करण्याचे आणि त्या सर्वांची तीस टक्क्यांपर्यंत वाढ करण्याचे सामर्थ्य केवळ कुलदेवतेच्या जपात आहे असं म्हणतात. त्याचप्रमाणे कुलदेवता ही पृथ्वी तत्वाची देवता असल्यानं तिच्या उपासनेपासून साधनेला आरंभ केल्यास उपासकाला कोणताही त्रास होत नाही असं सांगितलं जातं. ज्यांच्याकडे कुलदेव आणि कुलदेवी दोन्ही असतील त्यांनी कुलदेवीचा नामजप करावा असं म्हणतात. भारत देशात सर्वांची कुलदेवता पार्वती मातोश्री असून kuldaivat हे भगवान शिवशंकर आहे. भगवान शिवशंकराची अनेक रूपं आहेत. त्यापैकी श्री मल्हारी मार्तंड भैरव हे अनेकांचे kuldaivat आहेत. महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राबाहेरच अन्य चौदा ठिकाणी श्री खंडरायांची स्थाने आहेत. त्यापैकी श्री क्षेत्र जेजुरी हे प्रधान स्थान मानतात. कुलदेवतेच्या मूळ पीठात दर्शनासाठी गेल्यानंतर आपण जसा तिचा मान सन्मान करतो, अगदी तसाच मान सन्मान श्री क्षेत्र जेजुरी गडावर करणं क्रमप्राप्त असतं असंही सांगितलं जातं. याही व्यतिरिक्त सकल सौभाग्यप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती, अपत्यांचा भाग्योदय, शिवाय कुलदेवतेचे आशीर्वाद प्राप्तीसाठी आणि आपल्या वास्तूतील सर्व प्रकारचे दोष परिमार्जन होण्यासाठी कुंकुमार्चन विधी करण्याची पद्धत असते. यासाठी आपल्या देवघरातील कुलदेवतेच्या टाकावर किंवा फोटोवर कुंकुमार्चन करण्याची पद्धत आहे. शिवाय सुयोग्य ठिकाणी विवाह व्हावा म्हणून आपल्या देवघरातील कुलदेवतेच्या टाकावर कुंकुमार्चन करून ही सेवा केली जाते. ज्याप्रमाणे कुलदेवतेच्या टाकावर कुंकुमार्चन विधी करतात, अगदी त्याचप्रमाणे आपले kuldaivat श्री खंडोबा यांच्या टाकावर हरिंद्रा म्हणजे भंडारा वाहण्याचा विधी केला जातो. आता कुलदेवता ठाऊक नसल्यास काय करावं? तर कुलदेवता ठाऊक नसेल तर श्री कुलदेवताय नमः असा नामजप करावा. हा नामजप श्रद्धेनं केल्यास कुलदेवतेचे नाव सांगणारे कोणीही नक्कीच भेटते असं सांगितलं जातं. सनातन संस्थेच्या अनेक साधकांनी आणि सत्संगातील अनेकांनी ही अनुभवही घेतले आहे असं म्हणतात. श्री कुलदेवताय नमः हा जप देवतेच्या तारक तत्वाशी संबंधित असल्यानं कुलदेवता या शब्दातील दे हे अक्षर उच्चारताना थोडंसं लांबवावं. यामुळे देवतेचे तारक तत्व जागृत होऊन त्या तत्वाचा आपल्याला लाभ होतो असेही बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. कुलदेवता किंवा kuldaivat हा प्रत्येक कुटुंबाचा अत्यंत महत्त्वाचा श्रद्धास्थान असतो. आपल्या पूर्वजांनी आपल्याला दिलेली ही कुलदेवतेची परंपरा आपण जपायला हवी असं सांगितलं जातं. कुलदेवतेचा मान सन्मान कसा करावा हे आपण जाणून घेतलं. याही व्यतिरिक्त कुलदेवतेचा मानसन्मान करण्याची काही प्रमुख नियम आणि पद्धत आहे, ती पुढीलप्रमाणे जाणून घेऊया.
कुलदेवतेचा मानसन्मान करण्यासाठी त्यांची नित्यनियमाने पूजा करणं आवश्यक आहे. शिवाय कुलदेवतेच्या मूर्तीला किंवा चित्राला किंवा टाकाला देवघरात योग्य स्थान द्यावं. रोज सकाळी कुलदेवतेची शुद्ध अंतःकरणानं पूजा करावी. पूजा करताना फुलं, अगरबत्ती, धूप, दीप लावून आरती करावी. शिवाय कुलदेवतेचा वार्षिक उत्सव किंवा यात्रा कुटुंबासाठी खूप महत्त्वाची असते. दरवर्षी कुटुंबानं कुलदेवतेच्या उत्साहात सहभागी होणंही आवश्यक मानलं जातं. देवीच्या मूर्तीला स्नान, नवीन वस्त्र, आभूषण अर्पण करून योग्य विधीनं पूजा करावी. शक्य असल्यास आपल्या कुलदेवतेच्या मूळ स्थानाला भेट द्यावी आणि विधीपूर्वक पूजा करावी असंही सांगितलं जातं. याही व्यतिरिक्त कुलदेवतेचा सन्मान करण्यासाठी काही विशेष उपास किंवा व्रत ठेवले जातात. नवरात्र, चतुर्थी किंवा विशेष सणांमध्ये उपवास करून देवीची आराधना करावी. उपवासाच्या काळात शुद्ध आहार आणि साधी पूजा करावी. उपवासाच्या दिवशी कुलदेवतेची आरती आणि प्रार्थना अधिक श्रद्धेनं करावी. याही व्यतिरिक्त कुलदेवतेच्या सन्मानासाठी काही विशेष कार्य करण्यापूर्वी त्यांच्या नावानं संकल्प करावा. विवाह, गृहप्रवेश, व्यवसायाला प्रारंभ किंवा अन्य महत्त्वाच्या प्रसंगी कुलदेवतेचे आशीर्वाद घेणं महत्त्वाचं असतं. नव्या कार्याच्या सुरुवातीला कुलदेवतेच्या नावानं हवन, पूजन किंवा अभिषेक करणंही शुभ मानलं जातं. याही व्यतिरिक्त कुलदेवतेच्या मंदिरात किंवा त्यांच्या नावानं सामाजिक सेवा करणं हा देखील एक सन्मान आहे. कुलदेवतेच्या मंदिरात दान देऊन किंवा त्यांच्या नावानं अन्नदान, वस्त्रदान किंवा अन्य समाजोपयोगी सेवा करावी. यामुळे कुलदेवतेची कृपा प्राप्त होऊन आपल्या जीवनात सुखसमृद्धी येते असं सांगितलं जातं. याही व्यतिरिक्त सणासुदीच्या काळात कुलदेवतेसाठी नवीन वस्त्र, फुलं, हार आणि सजावट करणं देखील सन्मानाचं प्रतीक मानलं जातं. देवीला सुंदर वस्त्र, आभूषण आणि फुलांनी सजवावं. विशेषतः घटस्थापनेच्या वेळी किंवा नवरात्रात कुलदेवतेला विशेष पूजा करून त्यांना साजेशी सजावट करावी. शिवाय कुलदेवतेचा सन्मान करण्यासाठी रोज त्यांच्यासाठी प्रार्थना करणं आवश्यक मानलं जातं. घरात दररोज देवीचा मंत्रजप करावा, आरती करावी किंवा नामस्मरण करून मानसिक शांती मिळवता येऊ शकते असं सांगितलं जातं. हे सध्याच्या काळात आपलं मनोबल वाढवतं आणि घरात सकारात्मक वातावरण निर्माण करतं आणि येणाऱ्या अडचणींवर मात करणारं ठरू शकतं असं सांगितलं जातं. कुलदेवतेच्या सन्मानाच्या या पद्धतीचं पालन केल्यानं त्यांच्या कृपेनं आपल्यावर नक्कीच सुख, शांती आणि समृद्धीचा वर्षाव होऊ शकतो. कुलदेवतेचा सन्मान हा कुटुंबाच्या समृद्धीचा आणि एकात्मतेचा आधार मानला जातो. तर मंडळी, अशा प्रकारे कुलदेवतेची उपासना केली जाऊ शकते. शिवाय कुलदेवता किंवा कुलदैवतेचा मानसन्मान केला जाऊ शकतो. कुलदेवता आणि कुलदेवतेच्या मानसन्मानाबाबतीत ही संपूर्ण माहिती तुमच्यासाठी उपयुक्त ठरेल अशी खात्री आहे. याही व्यतिरिक्त तुमचं kuldaivat कोणतं आणि त्याची पूजा कशी करावी याची माहिती तुम्हाला हवी असेल तर कमेंटमध्ये विचारा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.